नमस्कार, माझं नाव आहे सृष्टी आणि आज मी तुमच्यासोबत काही अनुभव, काही टिप्स शेअर करायला तुमच्यासमोर आली आहे. खूपदा आपण बघतो की सोशल मीडियावर किंवा शेजारी कोणीतरी काहीतरी यूज करतं आहे किंवा शेजारी कोण काहीतरी सांगतं आहे की हे यूज करा, ते यूज करा, हे लावा, ते लावा आणि आपण ते फॉलो करतो आहे आणि त्यामुळे काय होतं की खूपदा आपल्या चेहऱ्यावरती इफेक्ट दिसत नाही. माझे अचानक केस गळायला लागलेत, माझे केस गळत आहेत तर ह्या व्यक्तीने हे लावलेलं मीही ते लावून बघते. तुमचा आणि त्या व्यक्तीचा स्किन टाईप किंवा प्रॉब्लेम वेगवेगळे आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. आपण उठतो, कुठली तरी क्रीम घ्यायची, कुठलं तरी सिरम घ्यायचं, लावायचं आणि दुसऱ्या दिवशी ते रिझल्ट आपल्याला दिसतील हे आपण कन्सिडर करत राहतो. पण असं कधीही होत नाही की एखादी गोष्ट तुम्ही लावली आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्या गोष्टीचा ग्लो दिसून आला आहे तुम्हाला. कोणतीही घरगुती वस्तू तुम्ही जर वापरत असाल किंवा घरगुती नुस्खा एखादा तुम्ही ट्राय करत असाल तर त्या गोष्टीला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की ती लगेच काम करणार नाही. जवळपास ती एक आठवडाभर घेईल, एक महिना घेईल, कदाचित ते सहा महिने, तीन महिने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त घेईल, पण रिझल्ट मात्र नक्की दाखवणार. पण ह्याचा अर्थ हा नाही की तुम्ही ते वापरणं सोडून द्यायचं. तुम्ही थोडं थोडे दिवस वापरलं आणि वाटायला लागले की बाबा मला काहीच अफेक्ट दिसत नाही याचा, तर मी हे वापरणं बंद करतो. मग दुसरा कुठला तरी नुस्खा वापरायला चालू करायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला इफेक्ट दिसत नसेल तर त्यातही तुम्हाला सॅटिस्फॅक्शन होणार नाही की बाबा हे लावतोय पण हे होत नाही, ते लावलं, हिने सांगितलं, तिने सांगितलं, मी सगळे नुस्खे ट्राय केले पण तरीसुद्धा मला काहीच दिसत नाही. मग त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचा स्किन टाईप काय आहे, तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही डेली लाईफमध्ये जर बिझी असाल, नोकरी करत असाल, त्यामध्ये तुम्ही स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आधी तुम्हाला माहीत पाहिजेत. आपण ते माहीत न करून घेता डायरेक्टली आपण काय करतोय की अमुक अमुक व्यक्तीने सांगितलं की चेहऱ्यावर हे हे लाव, हे हे खा, हे हे आण आणि आपण ते करतो आणि पुन्हा आपल्याला कोणत्याही प्रकारचे रिझल्ट दिसत नाही. आणि आपण काय करतो, त्याचा दोष त्या व्यक्तीला देतो किंवा त्या वस्तूला देतो की ही वस्तू उपयोगाची नाही आहे आणि ही मी वापरून बघितली आहे पण काहीच अफेक्ट होत नाही आहे. मग आपण पळतो मेडिकल ट्रीटमेंटसाठी. तिथेसुद्धा तुम्हाला सांगितलं जातं की तीन महिने ही औषधी खावा, चार महिने हा कोर्स करा. ते का असं सांगतात, कारण कुठलीही गोष्ट आपल्या चेहऱ्याला किंवा आपल्या बॉडीमध्ये ज्यावेळी आपण ॲब्सॉर्ब करायचा प्रयत्न करत असतो तर त्यावेळी थोडासा वेळ ती वस्तू घेतेच. त्या थोड्या वेळानंतर ते अफेक्ट दाखवायला काम करते किंवा थोड्या दिवसांनी त्याचा इफेक्ट दिसतो तुम्हाला. पण तुम्हाला काय हवं असतं, इन्स्टंट गोष्टी हव्या असतात. आपण पहिल्यापासून दोन मिनिटात बनणारी मॅगी बघत आलो आहे.
कधी तुम्ही हे बघितलं आहे का की दोन मिनिटात कुठलीही मॅगी बनत नाही? हां, मी कुठल्याही प्रोडक्टला दोष देत नाही आहे किंवा कोणत्याही प्रोडक्टची मी इथं ॲडव्हर्टाईज करत नाही आहे. मी फक्त तुम्हाला इतकंच सांगते की त्या मॅगीलासुद्धा ॲटलिस्ट पाच मिनटं किंवा दहा मिनटं तरी लागतातच, तर ती व्यवस्थित शिजते, व्यवस्थित लागते, मग तुम्ही चवीने ती खाता. ती वेळ घेते दोन मिनटापेक्षा जास्त, हे गोष्ट तुमच्या डोक्यात येत नाही ज्यावेळी तुम्ही मॅगी खात असता. तसंच ज्यावेळी चेहऱ्यावर किंवा केसांवर एखादी गोष्ट अप्लाय करत असाल तर त्यामध्ये एक फ्रिक्वेन्सी पाहिजे किंवा त्यामध्ये एक बॅलन्स पाहिजे की बाबा आज लावतोय, उद्या लावतोय, परवा लावतोय, कंटिन्यू मी महिनाभर लावतोय, तीन महिने लावतोय, चार महिने लावतोय आणि मग माझ्या चेहऱ्यावर किंवा माझ्या केसांमध्ये त्या गोष्टींचा इफेक्ट दिसते. सगळेच ह्या प्रॉब्लेममधून पुढे जातात. असं नाही की कुणालाच कधी केस गळती झालेली नाही आहे, कुणाला स्किनवर कधीच काही उठलेलं नाही आहे. माझ्यासुद्धा स्किनवर खूप सारे डार्क स्पॉट्स आहेत, लहान लहान काळे स्पॉट दिसतात. त्याचसोबत माझ्या डोळ्याच्या अवतीभोवती डार्क सर्कल आहेत, माझेसुद्धा केस गळतात. पण याचा अर्थ हा नाही आहे की हा माझा प्रॉब्लेम आहे आणि हा कधीच सॉल्व्ह होणार नाही आहे. खूप मेजर रेअर केस असतात की ज्यामध्ये तुम्हाला डॉक्टरांकडे जावं लागतं किंवा तुम्हाला असं वाटतं की आता पर्यायच नाही आहे आणि काहीतरी आपल्याला करायलाच पाहिजे. त्यावेळी तुम्ही वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स यूज करू शकता, मेडिसिन्स खाऊ शकता. पण जर तुम्हाला काहीच नॉलेज नाही आहे किंवा तुम्हाला माहीत नाही की कोणती गोष्ट कशासाठी पाहिजे आणि किती प्रमाणात खाल्ली पाहिजे, तर नक्कीच तुम्ही ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी असंच पुढे अजून व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन, त्यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स ॲड करेन. डेली लाईफमध्ये काय खाल्लं पाहिजे, काय नाही, कुठल्या गोष्टी तुम्ही तुमच्या टाईम टेबलमध्ये पाच मिनटं असू दे किंवा दोन मिनटं असू दे कशा ॲड केल्या पाहिजेत. ज्या आपल्या गृहिणी आहेत त्या दिवसभर काम करत असतात, दिवसभर बाहेर जातात, त्यामुळे त्यांना स्वतःची काळजी घेता येत नाही. पुरुष मंडळी की जे जनरली म्हणतात की आम्हाला स्किन केअरची फारशी काळजी नाही, पण काही वेळा असं होतं की त्यांनासुद्धा वाटतं की मला आता काळजी घ्यायला पाहिजे, केस माझे गळत आहेत, माझ्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट उठत आहेत किंवा पिंपल्स उठत आहेत, त्यांनाही ह्या गोष्टींना फॉलो करायला खूप बरं पडेल. मी काही अशा टिप्स सांगेन की ज्या मुलांना, मुलींना, स्त्रियांना, पुरुषांना सगळ्यांनाच उपयोगी पडतील, की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या घरातल्या काही वस्तू यूज करून स्वतःच्या डाएटमध्ये किंवा स्वतःच्या डेली शेड्यूलमध्ये विटॅमिन्स असू देत किंवा ज्या काही शरीराला किंवा तुमच्या चेहऱ्याला उजळ करणाऱ्या किंवा चेहऱ्याला तुमच्या हायड्रेट करणाऱ्या, त्याचसोबत तुमच्या केसांमध्ये थोडाफार दाटपणा आणणाऱ्या, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू शेअर करेन. तुम्ही जर या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच मला फॉलो करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला तर तो व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या ओळखीच्या माणसांमध्ये शेअर करा. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ हवे असतील किंवा ह्याच टिप्स तुम्हाला पुढे फॉलो करायच्या असतील तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.